उपवासाची रबडी बनवण्यासाठी इथं घेतलेलं आहे मी साहित्य. एक वाटी खवा, एक वाटी साखर, एक वाटी सीताफळाचा गर. तर चला आपण बघूया आपण रबडी कशी बनवायची. इथं दूध तापायला ठेवलेलं आहे. छान असं दुधाला उकळी आलेली आहे आपल्या. दुधाला उकळी येऊन झाली. एक वाटी साखर टाकायची. एक वाटी साखर टाकून छान असं हलवून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे हलवून घ्यायचं. साखर त्यात वितळू द्यायची पूर्ण. आता दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. एक वाटी खवा टाकून घेऊया. खवा पण छान असा बारीक करून घ्यायचा. आपल्या पळी असते ना भाजीची, त्याच्याने मिक्स करून घ्यायचा. त्यात गाठी नाही का राहिल्या नाही पाहिजे खव्याच्या, गाठी गुटळ्या आल्या नाही पाहिजे त्यात. छान असं ते पण मिक्स करून घेऊया. आपल्या खवा टाकल्यामुळे बघा किती छान असा दुधाला कलर आलेला आहे. आता टाकूया आपण सीताफळाचा गर. एक वाटी गर टाकला इथं सीताफळाचा, ते पण छान हलवून घ्यायचं. अशा प्रकारे हलवून घ्यायचं मस्त. आपल्या खव्याला काही गाठी बिटी राहिलेल्या नाही आहेत. मस्त आपला खवा असा त्यात एकदम छान बारीक झालेला आहे. तयार आहे आपली रबडी. आता गॅस बंद करून घेतला आहे. आता 2-3 तासाला फ्रीजमध्ये ठेवायचं, थंड होऊ द्यायचं मस्त असं. छान फ्रीजमध्ये ठेवून घेतलं की तयार आहे आपली रबडी खाण्यासाठी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.